नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota pudhari घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या Chota Pudhari Big Boss fame YouTube चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय इतका महत्त्वाचा आहे, म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, कारण याच्या बरेच जणांच्या कमेंट येतील, काही निगेटिव्ह बोलतील, काही पॉझिटिव्ह बोलतील. ठीक आहे, बोलू द्या, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. चाहते वर्ग आहेत, बोलणारच आहेत, त्यांचा आत्मसन्मान करणं आपलं काम आहे. पण आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊया. मित्रांनो, मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे, आपण सगळ्यातले काही क्षणासाठी डोक्यातले सगळे विचार बाजूला काढा आणि एकच करायचं आहे, आपल्या 26 वर्षीय तरुणीला म्हणजे आपल्या बहिणीला न्याय द्यायचा आहे, आपल्या मुलीसाठी न्याय द्यायचा आहे, हे आपण विचार करायचा आहे. कारण ही परिस्थिती फक्त आपल्या घरात झाली असं समजायचं, शेजाऱ्या पाजाऱ्यांची नाही. 26 वर्षीय तरुणीला महाशिवरात्रीच्या दिवशी 5:30 वाजता तिच्या बलात्कार झाला. म्हणजे इकडं महाशिवरात्र, लोक देवाला जात होते आणि या नराधमाने स्त्री शक्तीचा अपमान केला. लाजीरवाणी गोष्ट आहे. त्याचं नाव Datta Gade. दत्ता गाडेला 60 तासानंतर अटक झाली. किती? 60 तासानंतर दत्ता गाडेला अटक झाली. मित्रांनो, मला एक सांगायचंय, मंत्र्याचं पोरग जर कुठं रुसून गेलं तर त्याला काही अवघ्या तासातच आणलं जातं, पण दत्ता गाडेला 60 तासानंतर अटक झाली. ठीक आहे, Datta Gade पळाला, त्याला अटक झाली, पोलिसांनी त्याच्यासाठी 1 लाख रुपयाचं बक्षीस ठेवलं. ठीक आहे, स्क्वॉड बोलवलं, कॅमेरे बोलवले, सगळे police यंत्रणा, 4 टीम सज्ज होते, सगळं मान्य आहे. पण दत्ता गाडेला अटक केली रात्री. ठीक आहे, सगळं शेवटी कसं आहे, दत्ता गाडेला अटक होणं गरजेचं होतं आणि दत्ता गाडेला अटक झाली हे खूप महत्वाचं आहे. पोलिसांचं मनापासून धन्यवाद करतो, कारण दत्ता गाडेला पोलिसांनी अटक केली, इथपर मुद्दा क्लिअर आहे. पण दत्ता गाडेला अटक करत असताना मला एक सांगायचं आहे मित्रांनो, जेव्हा दत्ता गाडेचे वकील काल प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत होते तेव्हा दत्ता गाडेच्या वकिलांनी काय सांगितलंय, काय जबाब दिलाय त्या पुरीचं आणि त्या दत्ता गाडेचं महिनापासून लफडं चालू होतं. 1 महिना झालं ती कॉन्टॅक्टमध्ये होते. मग दत्ता गाडेवर अशी कुठली वेळ आली की त्याला बलात्कार करून पळून जावं लागलं? तो का पोलिसांना चकवा देत होता? तुम्ही आवरासावरर का करताय त्याच्यावरती? हा ठीक आहे, घाबरला असेल, मग तो कोठडीत का नाही गेला? तो पोलिसांपाशी कंप्लेंट का नाही केली? आता बाकीचे ज्ञान पाजळतायत की मुलगी शिकलेली होती, बसमध्ये का गेली त्या पडक्या बसमध्ये, जिथं तिला माहिती आहे सोलापूरची बस कुठे लागते, तिला कुठे जायचं होतं? आधी सोलापूरला जायचं होतं, मग कुठं XYZ काय ते गावाचं नाव असेल ते, मग ती मुलगी का? अरे पण एखाद्या मुलीला चाकू दावला असेल, घाबरवला असेल, घरच्यांची धमकी दिली असेल तर स्त्री घाबरू शकते ना. जसं जर दत्ता गाडेचे वकील मानताय आमचा आरोपी घाबरला होता, मग तुम्ही त्या मुलीच्या बाजूने का विचार करत नाही? मुलगी बी घाबरली असेल, मुलीला धमकी दिली असेल. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आता दत्ता गाडेंच्या वकिलांनी दत्ता गाडेंची बाजू मांडली हे ठीक आहे, पण मला एक म्हणायचंय, दत्ता गाडेंनी पळून जायला नव्हतं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा, आता आपण जाऊया swargate बसस्थानकावरती. swargate च्या बसमध्ये या, तिथं पहा काही फोटो तुम्हाला व्हिडिओ दिसतील, ते फोटो पहा. त्या बसमध्ये कंडमचे पाकिट दिसत आहेत, साड्या दिसत आहेत, ड्रेस दिसत आहेत, महिलांचे आंतरवस्त्र कपडे दिसत आहेत. याला प्रशासन जबाबदार आहे का नाही? सुरक्षा कर्मचारी कुठे आहेत? वसंत मोरे तात्या साहेबांसाठी मी मनापासून अभिनंदन करतो. एकाही नेत्याला लाज वाटली नाही, एकाही नेत्याने कार्यालय फोडलं नाही, पण वसंत तात्याने ते कार्यालय फोडलं. वसंत तात्या खरंच तुम्ही तात्या आहेत आणि तुमच्यासाठी जोरदार टाळ्या, कारण तुमच्यात धमक होती फक्त कार्यालय फोडायची. मी तर म्हणतोय ते कर्मचारी फोडले पाहिजेत, सुरक्षा रक्षक कर्मचारी फोडले पाहिजे. बस तुम्ही जी आडगळीची बस आहे ती बस कुठं लावायला पाहिजे? मागं लावायला पाहिजे डेपोत. तुम्ही swargate च्या मेन स्थानकावरती बस लावली कस काय? तुम्हाला अधिकार दिले कोणी? हे जे बलात्कार होत आहेत त्याला हे दोघंही कारणीभूत आहेत, एक सरकार, ST कर्मचारी आणि Datta Gade. आणि दुसरा मुद्दा माझा असा आहे की दत्ता गाडेचे वकील म्हणताय एक महिन्यापासून त्या पोरीचं आणि पोराचं लपडं होतं. मग दत्ता गाडेच्या कॉन्टॅक्टमध्ये अशा पोरी होत्या, अनेक पोरी होत्या की ज्यांचं कॉल रेकॉर्डिंग सुद्धा काही ते आपण ऐकू शकत नाही. पण ठीक आहे, मला एकच म्हणायचं आहे, दत्ता गाडेवर 7 गुन्हे दाखल होत आहेत तरी तुम्ही का त्याला पाठीशी घालतायत? का त्याला तुम्ही पुढे घालतायत? का तुम्ही त्याला निर्दोष म्हणून सुटका करताय? मी तर म्हणतोय सगळ्यांनाच वाटत असेल ना बलात्कार झाला नाही. काही अज्ञानी ज्ञानी लोक सुद्धा किती ज्ञान पाजळत आहेत, मग मुलांना सुद्धा कायदा पाहिजे, स्त्री कायदा जसा आहे तसा. मी तर म्हणतो दोघांची नार्को टेस्ट होऊन जाऊ द्या. दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे ना. हा का बरं? आज मला एकच सांगायचं आहे तुम्हाला सर्वांना, लाडक्या बहिणींना 1500 रुपये मी सरकारला विनंती करेल, तुमचे 1500 रुपये नको आहेत, आमच्या बहिणींना सुरक्षा द्या. कारण आम्ही पोटाची खळगी कशी भरू, पण आबरूची लटकरे आम्हाला भरता येणार नाही. आज त्या कुटुंबावरती काय वेळ आली याचा विचार करा. आणि दत्ता गाडीची कोणी बी बाजू घेऊ नका, दत्ता गाडीला गाडू द्या, कारण हे नराधम गाडले पाहिजेत. हे जर गाडले नाही तर मागची पिढी म्हणेन चला आपणही बलात्कार करूया, कोणी काही करत नाही.
याला कायद्याने कायद्याचा धाक बसू द्या. कायदा कोणाच्याही घरचा नाही, कायदा बदलला पाहिजे नाही. आणि सरकारला एक विनंती करतोय, तुमच्या 1,500ची आम्हाला गरज नाही. आता बरेच जण मला शिव्या देतील, ठीक आहे द्या बाबा हो, तुमच्या शिव्या खावा मी, पण आमच्या बहिणींना तुमच्या 1,500ची गरज नाही. आम्हाला आमच्या सुरक्षेची गरज आहे. कारण आम्हाला तुमच्या 1,500पेक्षा आमच्या आबरूलाही त्याच्यापेक्षा जास्त कमी नाही. कारण तुमच्या 1,500ने आमची पोटाची खळगी भरू शकते, पण आबरू झाकू शकत नाही. त्यामुळं सरकार माझ्या मायबापाहो, आम्हाला 1,500 देऊ नका, पण आमच्या आबरू झाका, हेच तुम्हाला विनंती करतोय. आणि या बलात्कारांना, जे बलात्कार करतायत त्यांना लवकरात लवकर कायद्याने धडा शिकवलाच पाहिजे, कारण कायद्याचा धाक बसलाच पाहिजे, हेच तुम्हाला विनंती करतोय. आणि आणखीन एक, Datta Gade ला जे जे कोणी सपोर्ट करतंय, मंत्र्यांपासून आमदारांपासून, त्यांची सगळ्यांची नावं जाहीर झाली पाहिजे. मीडियाला एक विनंती करतोय, हे सगळ्यांची नावं लिस्ट जाहीर करा लवकरात लवकर. Datta Gade ला कोण कोण सपोर्ट करतोय, आणि तुमच्याच्यानी जर नावं निघत नसतील तर आम्हाला सांगा, आम्ही आमच्या पातळीने शोधून काढू. फक्त तुम्ही सांगा. कारण काय म्हातारी मेल्याचं दुःख नाही, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काय नाही सोकवला पाहिजे, हे ध्यानात ठेवा. आज एक बलात्कार झालाय ना, परत बलात्कार होता कामा नये, हे तुम्हाला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.